नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यासक्रम पाहतोय. तर मित्रांनो, जेवढे घटक दिलेत ना अभ्यासक्रमामध्ये तेवढेच करायचे. हे अधिकृत वेबसाईटवरून मिळवलेली माहिती आहे. तुम्ही फाफट पसार करत बसता आणि मग जे करायचे नेमकं ते राहून जातं. तर आपण आता नेमका काय करायचं या परीक्षेसाठी मराठीचा अभ्यास बघा. आकलन आणि शब्दसंपत्ती हे दोन घटक असे आहेत की याला 24% भारांश आहे. म्हणजे एकूण प्रश्नांपैकी 24% प्रश्न आकलनावर येणार आणि 24% प्रश्न शब्दसंपत्तीवर येणार. तर आकलनामध्ये तुम्हाला काय करायचं बघा, उतारा त्यावर आधारित प्रश्नांचा सराव करायचा आहे, कवितेवर आधारित प्रश्नांचा सराव करायचा आहे, सुसंगत परिच्छेद आपल्याला तयार करावा लागतो त्या ठिकाणी, त्याचा सराव करायचा आहे आणि संवाद दिला जातो त्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. ओके, या चार टॉपिक व्यतिरिक्त आकलनामध्ये काहीच करायचं नाही. तर शब्दसंपत्तीमध्ये काय काय बघायचं बघा, समानार्थी शब्द बघायचे, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध आणि अशुद्ध शब्द, अलंकारिक शब्द जे आहेत ते पाहायचे, शब्दसमूहाबद्दल एक शब्द पाहायचा आहे, वाक्प्रचार पाहायचे, म्हणी पाहायचेत आणि पारिभाषिक शब्द पाहायचेत. पुढे आता सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे बघा, कार्यात्मक व्याकरण. सगळ्यात जास्त महत्त्व याच घटकाला दिलेलं आहे, 44% महत्त्व आहे याला. तर बघा, याच्यामध्ये वर्णविचार म्हणजे आपली वर्णमाला जो आहे ती व्यवस्थित अभ्यासून जा. संधी आणि संधीचे प्रकार. आता बघा, संधीचे प्रकार तुम्ही शिकलाय शाळेमध्ये, स्वरसंधी, व्यंजनसंधी, विसर्गसंधी, पूर्वरूप संधी आणि पररूप संधी. ओके, हे संधीचे प्रकार करून जा. त्यानंतर शब्दांच्या जाती एक पाहून जा. शब्दांच्या जाती पाहिजे तुम्हाला. तर शब्दांच्या जाती कोणकोणत्या आहेत तुम्ही शिकलाय? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे शिकलाय का तुम्ही? शब्दांच्या जाती, त्यातले विकारी शब्द कोणते, अविकारी शब्द कोणते ते सुद्धा बघून जा, त्याचा अभ्यास करून जा व्यवस्थित. ओके, तर आता बघा, त्यानंतर लिंग, वचन एक पाहायचंय तुम्हाला. विभक्ती, विभक्ती आहेत ना, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, सप्तमी आणि संबोधन, त्या विभक्ती बघायचे, त्यांचे कारक अर्थ आणि शब्दांचं सामान्य रूप कसं केलं जातं याचा सुद्धा अभ्यास तुम्ही करायचा आहे. त्यानंतर कार्यात्मक व्याकरणामध्ये अजून प्रयोग बघायचे आहेत. काय बघायचे? प्रयोग. हा एक महत्त्वाचा घटक आहे. हे काय तुम्ही पाठांतर करू शकत नाही, हे तुम्हाला संकल्पना समजून घ्यावी लागणार आहे. मग त्याच्यामध्ये कर्तरी प्रयोग आहे, सकर्मक आणि अकर्मक, कर्मणी प्रयोग, सकर्मक आणि अकर्मक भावे प्रयोग आणि त्याचे प्रकार तुम्हाला पाहून जायचे आहेत. ओके, तर आता बघा, वाक्यांचे प्रकार सुद्धा तुम्हाला पाहिजेत. केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य हे प्रकार सुद्धा तुम्हाला पाहिजेत. त्यानंतर याच्यामध्ये अजून आहे विरामचिन्ह एक तुम्हाला पाहून जायचे. काय पाहून जायचे तुम्हाला? विरामचिन्ह, त्यांचा वापर कसा केला जातो ते सुद्धा पाहायचे. त्यानंतर काळ, काळांचे प्रकार आणि क्रियापदांचा अर्थ सुद्धा तुम्हाला त्याचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर समास एक समजून घ्यावे लागणार आहे तुम्हाला. काय समजून घ्यावे लागणार आहे तुम्हाला? समास. बघा, अव्ययभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास हे चारच समास करायचे, बाकीचे प्रकार करायचे नाहीत. आता अलंकारामध्ये तुम्हाला कोणकोणते अलंकार अभ्यासायचे आहेत? फक्त यमक, उपमा आणि उत्प्रेक्षा हे तीनच अलंकार तुम्हाला अभ्यासायचे आहेत. ओके. आणि पुढे आहे वृत्ते. काय आहेत? वृत्त एक तुम्हाला अभ्यास करायचा आहे वृत्तांचा. तर वृत्त बघा कोणकोणते अभ्यासायचे आहेत. मालिनी, वसंत, तिलका, भुजंग प्रयत हे त्यांचे अक्षरगण वृत्त आहेत. त्यांची गणरचना कशी असते, यती कितव्या स्थानावर येतात, त्याची उदाहरणं तुम्हाला बघायची आहेत. आणि पुढं काय बघा मित्रांनो, तुम्ही पहिली ते आठवीपर्यंत जे शिकला आहात त्या पहिली ते आठवीचं मराठी विषयाशी संबंधित जे सामान्य ज्ञान आहे त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. तर बघा त्याच्यामध्ये काय येणार? साहित्य आणि साहित्य प्रकार, म्हणजे कथा, कादंबरी, काव्य, ललित साहित्य, त्याचे तुम्हाला प्रकार, ते साहित्य कोणतं शिकला तुम्ही, त्या साहित्य निर्माण करणारे ते लेखक, कवी आणि त्यांची नावं आणि टोपण नावं, खरं नाव आणि टोपण नाव तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेलं आहे, त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. सगळ्यात कमी महत्त्व या भागाला आहे, केवळ 8% महत्त्व या भागाला दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा आपला मराठीचा अभ्यासक्रम आहे आणि एवढाच अभ्यास तुम्हाला करायचा आहे. Thank you.